करमाळा तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये अधिकारी आणि कर्मचारी गैरहजर असल्यानं नागरिकांचे हाल होत आहेत. तब्बल 80 ते 90 किलोमीटरवरून आलेल्या नागरिकांना तक्रारी मांडायला देखील अधिकारी उपलब्ध नसतात. उपविभागीय अभियंता अकलूज येथे अतिरिक्त पदभार सांभाळत असल्यानं करमाळ्यामध्ये उपस्थित नसतात. तर वरिष्ठ लिपिकांची पदं ही तब्बल 2 वर्षांपासून रिक्त आहेत. शिवसेना जिल्हाध्यक्ष सुयश करचे यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून देखील 2 वरिष्ठ लिपिक मिळवून दिले. मात्र कार्यकारी अभियंता अकलूज यांनी आदेश असूनही त्यांना करमाळ्यामध्ये न पाठवता आपली मनमानी सुरूच ठेवली आहे. या विरोधामध्ये शिवसेना पदाधिकारी करमाळा येथे आंदोलनाला उतरले, पण कार्यालयामध्ये एकही कर्मचारी उपस्थित नव्हता. यावेळी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन देऊन कार्यकारी अभियंत्यांच्या गैरकारभाराची आणि चौकशीची मागणी यावेळी करण्यात आली आहे. शिवसेनेने स्पष्ट इशारा दिलाय की आठवड्यामध्ये वरिष्ठ लिपिकाची नेमणूक करमाळ्यामध्ये न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन आंदोलनकर्त्यांकडून छेडलं जाईल.
होता. त्या संदर्भात आम्ही सर्व शिवसैनिक करमाळ्यातील एकत्र येऊन ढोल ताशा वाजून आंदोलनचा जे आपले अभियंता आहेत त्यांना निवेदन दिलं होतं. त्या संदर्भात आम्ही आंदोलन केलं आहे.
पण कशा संदर्भातला आहे पण?
आंदोलन या संदर्भात आहे की इथे जे वरिष्ठ लिपिक आहेत, विभागीय वरिष्ठ, उपविभागीय वरिष्ठ लिपिक जे आहेत, तर त्यांना 2 वर्षापासून अतिरिक्त चार्ज अकलूजचा दिलेला आहे. त्याच्यामुळं इथं सामान्य माणूस 80 किलोमीटर सर्कलमधून येतो, पण इथं आल्यानंतर कोणीच नसतं. आणि आपले जे अभियंता आहेत पवार साहेब, उपविभागीय अभियंता, त्यांना सुद्धा अतिरिक्त चार्ज आहे. आपला विभाग हा एक आहे, अकलूजच्या अंडर 4 विभाग आहेत, तर त्यातलं 3 विभागाला पूर्ण तिथं अतिरिक्त चार्ज देत नाहीत अकलूजच्या भागातला, आपल्याच इथल्यांना का देतात हा आमचा कार्यकारी अभियंता यांना सवाल आहे. आणि त्यांचा हा मनमानी पूर्ण कारभार चालू आहे, त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात आम्ही आंदोलन करत आहोत.
पवार साहेबांनी काय तुम्हाला ह्याच्याविषयी काय सकारात्मकता किंवा काय सांगितलं?
पवार साहेबांनी चर्चा केली, मला भेटले होते, ते म्हणले अभियंता सांगतील त्या पद्धतीनं तुम्ही आंदोलन करू नका, आम्ही इथं अडचण येऊ देत नाही. पण माझा विषय असा होता की तुम्ही इथं अवेलेबल नसताय, अतिरिक्त चार्ज आहे, नुसतं बोलून होणार नाही ना. इथं आम्हाला ठोस एक कायम उपविभागीय लिपिक दिला पाहिजे. तुम्ही नसले तरी त्यांनी सर्वसामान्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी इथं एक अधिकारी पाहिजे वरिष्ठ लिपिक या पदाचा.
आपण या ठिकाणी आंदोलन करत असताना तुम्ही निवेदन ह्या ठिकाणी दिलेलं आहे, तरीसुद्धा या ठिकाणी कोणताच सक्षम अधिकारी दिसून येत नाही आपलं निवेदन आज आंदोलनाच्या दृष्टीने स्वीकारण्यासाठी.
बरोबर आहे, नक्कीच. आज 15 ऑगस्ट असल्यामुळं कदाचित ते गेले असतील, पण त्यांचं काम आहे. मी जिल्हाधिकारी, SP साहेब, त्यानंतर अधीक्षक अभियंता solapur, कार्यकारी अभियंता अकलूज आणि ह्यांना सर्वांना वेगवेगळे निवेदन दिलेलं आहे. तर त्यांचं काम होतं, मला हेच सांगायचं, ह्यात त्यांचा मनमानी कारभार चालू आहे, त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करतोय. आणि आमच्या पूर्ण तालुक्यातील समस्या सोडवण्यासाठी बांधकाम विभाग म्हणजे सक्षम नाही, तिथं आम्हाला उपविभागीय आपल्याला वरिष्ठ लिपिक द्यावा ही आमची त्यांना आंदोलनातून इशारा करतोय आम्ही.
आता इथं अधिकारी आम्ही आल्यानंतर निघून गेलेत.
आता आपण सांग
जे कोणी एक दोन होते थांबलेले, पण आम्ही आल्यानंतर निघून गेलेत ते.
मग
एखाद्या अधिकाऱ्याची 3 वर्षापूर्वी जर इथे नियुक्ती झालेली असेल तर तो अधिकारी इथं असणं गरजेचं आहे आणि त्यांना तिथं डांबून ठेवून जर ते त्यांचा तिथं वापर करत असेल, इथल्या नागरिकांनी काय केलं पाहिजे?
हां, साधा शिपाई सुद्धा नाही इथं.
आम्ही आता गप बसणार नाहीये. आम्ही आता ही शिवसेना खवळून उठलेली आहे आणि इथं आणल्याशिवाय तर गप बसणार नाहीये. इथं या अभियंता असणं गरजेचं आहे आणि तो आम्ही आणणार.
आपण आत्ताच अध्यक्षांनी स्वतः सांगितलं, आपणही सांगताय की इथं आम्ही आल्यानंतर इथून ते गेलेले आहेत.
वरिष्ठ
गेलेत गेलेत. हां, त्यांना विशेष म्हणजे मी फोन सुद्धा करायला लावला त्यांना, म्हणलं इथं कोण आहे थांबणार आहे, ते म्हणले थांबतो म्हणले, निघून गेले ते गाडीवर.
मग आता आपली काय भूमिका आहे? भूमिका आहे आपली काय? पण मग आता आपली काय भूमिका आहे?
आता याच्यापेक्षा पुढचं आम्ही उग्र आंदोलन करू.
मग आताच आपलं निवेदन स्वीकारण्यासाठी इथं कोण नाही आहे काय?
हां,
मग हे आता आपली ही आता सध्याची आजची काय भूमिका आहे?
नाही, म्हणजे निवेदन ॲक्च्युली आम्ही त्यांना दिलेलंच आहे
ह्याच्या आधी दिलेलं आहे,
नाही, पण आजच्या आंदोलनाच्या दृष्टी
आंदोलनाचं.
राहायला पाहिजे.
हेळसांड केला आणि आम्हाला ते फसवागिरीचाच विषय केल्यासारखा आहे की बाबा एवढं सगळं माहीत असताना सुद्धा ते इथून निघून गेले. त्यांना माहिती आहे की आज ह्या रोजी, आज 15 ऑगस्ट रोजी आज हे लोक येणार आहेत, मग त्यातला एक तरी कार्यकर्ता इथं कुणीतरी थांबायला हवा होता, पदाधिकारी
पदाधिकारी थांबला
शिपाई
कोणीच नाही याच्यात.
पाहिजे होता.
इथं शिपाई सुद्धा नाही.
याचा अर्थ काय की हां शिपाई सुद्धा नाहीये.
साधा शिपाई सुद्धा इथं नाही.
मग याचा अर्थ असा की मनमानी कारभार यांचा चालू आहे, आओ जाओ कुछ घर तुम्हाला,
मनमानी कारभार चालू आहे पूर्ण घर तुम्हाला
मग आता हे पुढचं आंदोलन जे आहे ते इथंच होणार आहे का कसं अकलूज?
नाही. आता पुढचं आंदोलन आम्ही डायरेक्ट अधीक्षक अभियंता solapur तीव्र
आणि जन आंदोलन करण्यात येणार. त्याचा तीव्र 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 प्रसिद्धात मला वाटतं मुख्यमंत्र्यापर्यंत जाण्याच्या हिशोबाने, त्या हिशोबाने आम्ही आंदोलन करणार.
सध्या इथं जे आपण सांगताय की इथं जे अधिकारी इथं उपस्थित नाही आहे, म्हणजे संबंधित अधिकारी तिकडचे इथं बदली झालेली आहे तो आलेला नाही. काय लोकांची कशा प्रकारची कामं खोळंबतात?
काळखमचं म्हणजे इथं आल्यानंतर त्यांचे काय तिथले गावातले समस्या असतील त्या घेऊन आल्या तर इथं पाठपुरावाच कोण नसतं. मग 80-90 किलोमीटरहून यायचं यायचं जायचं दिवस जातो, मग ह्याला जबाबदार कोण?
आणि पहिली गोष्ट त्याला इथं नेमणूक केलेली आहे ना, इथल्या माणसाला तुम्ही तिकडे अकलूजकडे पाठवणं ते पण योग्य नाहीये. तो इथंच असला पाहिजे ना, करमाळ्यातल्या जनतेला सहकार्य करण्याचं तो इथंच असला पाहिजे. ही जनता 80 किलोमीटरवरून इथं येणार, इथून तिकडं जर पाठवायचं म्हणलं तर ते योग्य आहे का? नाही, योग्य नाही आहे.
आणि आम्ही आपले जे माळे साहेब होते त्यांना सांगितलं, मला कार्यकारी अभियंत्यांनी असं दिलं की आम्ही दोन आमचे कनिष्ठ लिपिक आले की तिथला पदभार त्यांना इकडे देऊ. मग माळे साहेबांना निवेदन देऊन जे अधीक्षक अभियंता होते, आता कुंभार साहेब आलेत, त्यांनी दोन तिथं कनिष्ठ लिपिक दिलेत, ते देऊन सुद्धा ते इकडं, आणि त्यांनी सांगितलं की त्यांची ऑर्डर तिकडे काढा, तरी सुद्धा ते त्यांच्या, माझा असा त्यांना प्रश्न आहे कार्यकारी अभियंत्यांना, त्यांचं काय देणं घेणं आहे का, का ते भ्रष्टाचारात कुठं एकत्र आहेत का? म्हणजे पैशाशिवाय हा विषय होऊ शकत नसतो. त्याच्यामुळं त्यांच्यावर आमचा आरोप आहे की ते भ्रष्टाचार करत आहेत. आणि आमची अधीक्षक अभियंता यांना आम्ही आता निवेदन देणार आहे की ह्यांचं आत्तापर्यंत कार्यकारी अभियंता जे आहेत मनमानी कारभार चालू आहे, आत्तापर्यंत त्यांचं पूर्ण चौकशी करावी. जो तिथे अकलूजला कारभार घेतलाय तेव्हापासूनची पूर्ण चौकशी करून त्यांच्यावर आम्ही भ्रष्टाचार आरोप करतो, कारण ते पाठवत नाहीयेत तिथल्या अधिकारी वरिष्ठ लिपिकाला इकडे.
आता पुढचं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी अधिकारी नाहीत म्हणून होणार आहे का परत तिथं ते जे संबंधित अधिकारी इथे येत नाहीत म्हणून त्याच्यासाठी होणार?
नाही, इथं अधिकारी ते पाठवत नाहीत. अधिकारी इथलं जो आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो, इथला जो उपविभागीय वरिष्ठ लिपिक आहे तो ढोकरी या गावचा आहे. ढोकरीपासून करमाळा खूप जवळ आहे आणि अकलूज लांब आहे, तरी त्याला ते त्यांची मनमानी करतात आणि त्यांना इकडं पाठवत नाही आहेत. आता त्यांना माझ्या माहितीनुसार त्यांना भंडारपालचा चार्ज दिला आहे. त्या माणसाला GEM सगळी जी कामं असतात आपल्या PWDची, GM government e market place यावरून ते बायर सेलरनुसार ते घेतले जातात. प्रत्येक टेंडर जे निघतं ऑनलाईन ते GMवर निघतं. त्या माणसाला तिथं काहीच माहीत नाही आणि त्याला ते चार्ज दिला आहे. म्हणजे ह्यांचा मनमानी कारभार चालू आहे.
आर्थिक देवाणघेवाण का नेमका
100%.
100%.
राजकीय याचा काय हस्तक्षेप?
राजकीय काहीच नाही, आर्थिक देवाणघेवाण त्यांची आहे.
आर्थिक देवाणघेवाणच्या बाबतीत पण.
त्यासंदर्भात आम्ही RTI पण आता दाखल करणार आहोत येत्या 2-4 दिवसामध्ये. आणि त्यांना आमचं पूर्ण असं हे करतो की येत्या 8 दिवसात जर इथं वरिष्ठ लिपिक आलं नाही तर आम्ही ह्याच्यापेक्षा तीव्र ते तीव्र आंदोलन करू. Solapur, अकलूज या दोन्ही ठिकाणी आमचा करण्याचा मानस आहे.
Tushar Jadhav, zoom on news, Karmala.